नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. खरं तर हा व्लॉग मी दिवाळीत सुट्टीला गेल्यावरती शूट केला होता, काही कारणामुळे तो राहिला, तर म्हटलं चला आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मुंबईतला माहेरचा माझा एक दिवस आणि आज मी माझ्या फ्रेंड्सबरोबर कशी पार्टी केलेली आहे, छोटीशी घरी पार्टी झालेली होती, माझ्या फ्रेंड्सनी बोलवलं होतं, तर ती शेअर करणार आहे. स्वरूप आणि श्रीषा बाहेर खेळत होते आणि आजी मार्केटला गेली होती. आता आजी मार्केटला गेल्यावरती तिने खूप सारा खाऊ आणला होता, हे स्वरूपला माहीत होतं. तर सगळ्यात आधी आहे ना स्वरूपला नारळ पाणी दिलं होतं, कारण का मुंबईला दिवाळीच्या सुट्टीत जरी गेलो होतं ना तरी थंडी अजिबात नव्हती आणि या उलट गरम भरपूर होत होतं. पाऊस पण येत होता पण गरम पण होत होतं. आणि त्याचबरोबर आजीने ना स्वरूपला आवडतात म्हणून फिश आणले होते. तर इथे आधी त्याला नारळ पाणी दिलं आणि त्यानंतर इथे मग पपई कट करून दिली. श्रीषाला काही नारळ पाणी आवडलं नाही, कदाचित तिला आहे ना ते थोडंसं आंबट लागतं, त्यामुळे ना ती अजिबात पित नाही नारळ पाणी. मग मी तिला फ्रूट दिले. आणि इथे बघा नुकतीच आता दिवाळी झाली होती म्हणून स्वरूपने बघा जे नारळ पाणीचं स्ट्रॉ होतं ना त्याने आहे ना तो बंदूक बनवतो, म्हणजे त्याची क्रिएटिव्हिटी बघा, काही मुलांना कधी काय सुचेल ना सांगता येत नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे, थोडं थोडंसं आहे ना खेळून खात होता आणि तेच असं स्ट्रॉनी घेऊन असं खात होता, म्हणजे त्याला तो एन्जॉय करून खातोय, हेच मला भारी वाटत होतं. आता खाऊन झाल्यानंतर मुलं बघा अशी नुसते फक्त आहे ना फिरत राहतात, काही गेम खेळतात तेच कळत नाही, फक्त गल्लीमध्ये आहे ना गोल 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 फिरणं दिवसभर चालू होतं. आणि आता फिश झालेत का म्हणून भूक लागले म्हणून आहे ना जशी मच्छीवाली बोलतेत ना तशी तो मच्छी मच्छी करून आहे ना असं म्हणजे मागे लागलेला आहे. पण अजून थोडं जेवण झालं नव्हतं, मग चपाती भाजी झाली होती पप्पांसाठी, कारण का मम्मी पप्पा नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी चपाती भाजी झाली होती. तर पप्पा देखील आले होते आणि पप्पा बाबा आले म्हणजे की लगेचच श्रीषा बाबांकडे पळत जाते. आणि हे बघा पप्पा मग तिला आहे ना एक राऊंड फिरून आणतात आणि त्यानंतर मग पप्पांचं जेवण झाल्यावरती मग स्वरूपसाठी देखील फिश बनवायला घेतले.
बाय.
आता इथे मी एवढ्या मेहनतीने पापलेट बनवले आणि आज आहे ना टोमॅटोची चटणी बनवली होती आणि ती स्वरूपला ना खूप आवडते, बऱ्याच दिवसांनी बनवली होती, त्यामुळे ना त्याने फक्त टोमॅटोची चटणीच खाल्ली. जेवण झाल्यानंतर बघा मुंबईला सतत असे फेरीवाले येतात, तर मी त्यांच्याकडून एक गाऊन घेतला. ह्या आधीच्या व्हिडिओ देखील मी शेअर केला होता.
आणि संध्याकाळी स्वरूपचं आता रोजचंच ठरलेलं आहे, तो जिथे ट्युशनला जात होता ना तिथे आहे ना त्याच आंटी खाली आहे ना छान असा ब्रेकफास्ट बनवतात आणि अगदी स्वच्छ आणि टेस्टमध्ये तर अप्रतिम असतात. तर आज बनवला होता पिझ्झा आणि मला पिझ्झा म्हटलं तर कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी म्हटलं मला देखील आणा. तर ह्याची क्वांटिटी बघा, फक्त हा एक पीस अगदी आहे ना कमी किमतीत म्हणजे ना 10 रुपीजमध्ये होता. त्यानंतर दीपू माऊ आली होती आणि दीपू माऊच्याच घरी आज पार्टी होती.
मला कोण देतं?
तर आमची श्रीषा आहे ना दीपू माऊ कधी येणार म्हणून वाट बघत असते, कारण का दीपू माऊ आली की लगेच आहे ना सगळ्यांना चॉकलेट देते.
हा,
दीपू माऊचं घराच्या समोरच अगदी दुकान आहे, त्यामुळे बघा इथे माऊच्या घरी चल आणि चॉकलेट दे.
दीपू माऊ देते ना सगळ्यांना? दीपू माऊ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तिचं मुंबईमध्ये गेल्यावरती हे ठरलेलंच असतं. आणि आता आहे ना माऊच्या घरी आहे ना मोठी माऊ म्हणजे ज्योती माऊ आली होती आणि ज्योती माऊच ही सगळी तयारी करत होती. तिने आहे ना सगळ्यांसाठी चिकन, सुकं चिकन आणि चिकनचा रस्सा आणि त्याचबरोबर जे व्हेज खाणारे आहेत ना त्यांच्यासाठी पावभाजी बनवत होती. तर इथे माऊ आता थोडी बिझी झालेली आहे फोनमध्ये, कारण का लवकरच आता माऊचं लग्न होणार आहे आणि आम्ही परत एकदा मुंबईला जाणार आहे. त्यापुढचे व्लॉग देखील नंतर येणारच आहेत. तर इथे बघा ज्योती माऊने ना छान असं सुकं चिकन बनवलेलं आहे आणि ती देखील व्लॉगिंग करते, त्यामुळे तिच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ज्योती लोणकर या व्लॉगमध्ये. तर नक्की जाऊन चेक करा, रेसिपी खूप छान आहे, पूर्ण डिटेल व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये. आणि अगदी एकदम म्हणजे मस्तच असं सुकं चिकन आणि चिकनचा रस्सा बनवला होता तिने. आणि तिला आहे ना खूप मोठं म्हणजे असं हे होतं की एका साईडला व्हेज करायचं, एका साईडला नॉनव्हेज करायचं, त्यामुळे ना अगदी पटापट पटापट ती सगळी कामं करत होती. तिला म्हटलं तुला काही हेल्प वगैरे हवी असेल तर मी करते, पण बोलली नको, तू आली आहेस ना, तू आता बस थोडा वेळ, मीच करणार सगळं, म्हणून तिने सगळं केलं जेवण.
चिकन मसाला नाही टाकला ना घाई घाईमध्ये काहीतरी भलतंच टाकून ठेवायचं. पान घेतो.
सुपर वुमन, एका साईडला व्हेज एका साईडला नॉनव्हेज.
बघ ना, दोघे हात खाली.
आता तिने आहे ना 10 ते 12 जणांचं जेवण बनवलं होतं, ते देखील एकटीने, आणि खूपच भारी बनवलं होतं. तर हे बघा मम्मीने तिची आहे ना पावभाजीची जी भाजी आहे ती मॅश करून दिली, पावभाजी बनवली आधी सर्वप्रथम नॉनव्हेजच्या आधी. आणि इथे त्यानंतर आहे ना स्वरूप आला होता, मग स्वरूपला आहे ना एक पाव दिला होता, तो घरी जेवून आला होता, पण त्याला ना पावभाजी म्हटलं की सगळ्यात आधी आहे ना मुलांना पाव द्यावा लागतो. तुमच्या घरी पण असं आहे का? मला आहे ना पाव जसे आणले की श्रीषा आणि स्वरूप, मम्मा मला पण पाव पाहिजे, मग त्या दोघांना पाव दिले आणि श्रीषा बाहेरच आजी बाबा तिला खेळवत होते. त्यानंतर जेवण सगळं रेडी झालं होतं आणि तिने ना पाव मस्तपैकी असे गरम केले होते, पावभाजी टाकून मसाला खूपच छान लागत होते. मी थोडी पावभाजी पण टेस्ट केली होती. नॉनव्हेज खाणाऱ्यांचा एकच फायदा आहे, ते व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन्ही टेस्ट करू शकतात. आणि त्यानंतर सगळे फ्रेंड्स आले. दिवाळीला आम्ही बऱ्याच वर्षानंतर असे एकत्र आलो होतो आणि त्याचमुळे त्यांनी ही पार्टी दिली होती.
फक्त रस्सा.
मग ते काय फायदा काय?
रील्स.
मी बघते व्लॉग्स, किती फिश आणि चिकन हे.
हा, पण नाही खात ना आम्ही लोक खातो.
कोकणी आहे ना नक्की तू?
तो त्याला नाही तो खाते काय सगळे खातात.
नक्की ना?
मम्मी, ती पावभाजी आणली आहे देसी ऑन
अरे तू कर्टन्स हे कर ना, नीट लाव ना. आत खिडकीचं आणि
व्हेजवाले कोण आहेत? पावभाजीवाले तिथे बस.
आम्ही तिघीच आहेत मला.
व्हेजवाले बसा, व्हेजवाले.
चालेल का?
नाही, मनीषा ते हार्डकोर नॉन व्हेजिटेरियन आहे.
स्टँड पाहिजे. हा.
मनीषा नॉनव्हेज खाते ना ती?
नॉनव्हेज.
माझ्या बरोबर ती अशी
खायची ना दीपा.
तर समजलं.
फ्लॅश ओपन केलं रे, म्हणजे ते
दोघीच पावभाजी आज मीच केले.
त्यांनी छान येतात.
हा, घरात चांगलं इथं बंद करू पुरा.
अरे मी हा? मला अजिबात नाही
लाईटच आहे आता.
ए दिवाळी थोडं थोडं खावा ना यार.
आवडत. मला लाडू पण नाही आवडत.
घरी खाऊन खाऊन कंटाळा आलाय.
दीपाली, बस ना.
लाडूचा प्रकारच नाही आवडत.
बस गो दीपाली.
ते तर अजिबातच नाही.
स्वरूप तिथे बस बा.
नाही आहे मला बाबू.
ते आपल्याला एका डब्यात दे ना.
एक साधावाला पाव खाते.
किती मी
तुम्हाला नाही का?
कांदा नको बोलते.
लिंबू.
आता नॉनव्हेज महेश, तुम्ही आता माझं निलेश देऊन हा.
हे सविताला द्या.
हा ए हा बना दे.
सविता उपवास आहे. 4, 9, 8, 9ला आहे तो.
पकडीने आण ना मम्मी, पकडी बोलली तुला मी.
पाच कंप्लीट होतील. पाचवा बर्थडे. मस्तपैकी जेवण, छान गप्पा गोष्टी झाल्या होत्या आणि तेवढ्यातच आहे ना कुल्फीवाले काका आले होते, ज्यांच्याकडे आम्ही सगळेच म्हणजे आमच्या एरियातले अगदी लहानपणापासून एक 15-20 वर्षाच्या पासून आम्ही त्यांच्याकडून कुल्फी घेतो आणि ते काका आले होते. मला आठवते ज्यावेळेस त्या कुल्फीची किंमत आहे ना 3 रुपये होते, तेव्हापासून मी घेत होती आणि आज आहे ना 15 ते 20 रुपये असेल बहुतेक त्याची किंमत. आणि हे बघा, सगळ्यांनी मस्तपैकी छान जेवल्यानंतर छान अशी कुल्फी खाल्ली आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.